महायुतीच्या देवळाली मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सरोज आहिरे यांनी आज दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून वडनेर दुमाला येथून आपल्या प्रचार दौऱ्याची सुरुवात केली. मारुती मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी उत्साहपूर्ण प्रचार रॅली काढली. मतदारांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आहिरे यांनी गावागावातून फिरत जोरदार प्रचार केला, तर स्थानिक महिलांनी औक्षण करून त्यांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. त्यानंतर विहितगाव चौकात आमदार सरोज आहिरे यांचा मोठा पुष्पहार घालून आणि फुलांची उधळण करत नागरिकांनी शानदार स्वागत केले. आहिरे यांनी वडनेर दुमाला, विहितगाव, दाढेगाव, पिंपळगाव खांब, पाथर्डी या गावांमध्ये रॅली काढून मतदारांशी संवाद साधला. विहितगावातील प्रति पंढरपूर मंदिरात विठुरायाला हार अर्पण करून दर्शन घेतल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. विशेषतः शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर असलेले बालाजी देवस्थानचे नाव काढण्यात आल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जमीन विकास कर्ज आणि योजनांचा लाभ घेणे शक्य झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी त्यांच्या कार्याबद्दल कौतुक व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि ग्रामीण विकासासाठी अधिकाधिक प्रयत्न करणार आहे. देवळालीच्या जनतेने पुन्हा विधानसभेत निवडून देऊन मला तुमच्या सेवेची संधी द्यावी, अशी भावनिक विनंती सरोज आहिरे यांनी मतदारांना केली. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक रोड.
तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपल्या मतदारसंघामध्ये विकास खरं तर विकास करत असताना आम्हाला काही तीस चाळीस वर्ष आपण बाधेच आहे. आपण लहानपणापासून या शहरात ब्याण्णव निवडणूक लढवली. आमदार शहरी भागात महापालिकेला निधी देतात हे बऱ्याच लोकांना माहित नव्हतं ताई. खऱ्या अर्थानं तुम्ही करोडोचे उदाहरण म्हणजे पिंपळगाव खांब, पाथर्डी, दाढेगाव, वडनेर या भागामध्ये पाच पाच कोटीचे कामं मी एकच सांगेन, आपल्याला कोणाला टीका करायची नाही, परंतु ताई अनेक वर्षापासून नव्वद बावीस सत्याऐंशी ला होते, मी नव्वद ब्याण्णव पासून सक्रिय आहे. अनेक आम्ही निवडणुका बघितल्या, परंतु देवळाली मतदारसंघामध्ये ताई फक्त दहा हजार, दहा लाख, दहा हजार, दहा लाख, पंधरा लाख याच्या निधी कधी मिळाला नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, काम करतात त्या आमदार ताईंचं मी पाच वर्षापासून खांद्याला खांदा लावून काम करतोय. या महिलेमध्ये एवढी शक्ती आली कुठून, मी हा विचार करतोय. मला एकच वाटतं ताई, तुम्हाला विकास करण्यात जायंट किलर हिरकणी, मी तर तुम्हाला एकच सांगतो, बाबुराव सोमा आहे यांच्या त्या कन्या आहेत, त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या खऱ्या अर्थाने वाघीण आहे. इतकं मोठं काम हे त्यावेळेस मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि झोप नाही, लहान बाळ इथं महिला बसलेल्या आहेत. ताई आपल्या बाळाला घेऊन तुम्हाला माहिती आहे, आता आपल्या बहीण आहे, आई आहे, भाऊजाई आहे, बायको आहे. ह्या महिलेला मी तर म्हणतो आमची ताई तुम्हाला जेव्हा कन्याला मुलगा झाला तेव्हा म्हणलं आता आपल्या मतदारसंघाचं काही खरं म्हणजे असं वाटायचं. परंतु या महिलेला ते बाळ दोन आणि तीन महिन्याचं बाळ मंत्रालयात घेऊन जायचं, आईला झोळी बांधायची, विवाहामध्ये झोळी, ती सासू ती झोळी देणार. मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, अक्षरशः बाळ रडत होतं, काही विकासाच्या फायली घेऊन माणसं आपलं मंत्रालयामध्ये फिरत होते. हे गोष्ट सोपी नाही, फक्त महिलांना तुम्ही फक्त या गोष्टी विचार करा. आमचं बाळ दोन अडीच महिन्याचं बाळ मंत्रालयात घेऊन जायचं. त्यानंतर तीन वेळेस कोरोना झाला त्याला, तीन वेळेस कोरोना, बघा किती भाग्यवान आहे. तीन वेळेस कोरोना होऊन आज ते आपल्या मतदारसंघामध्ये झाशीच्या राणी सारख्या तुटून पडतात. म्हणून मी तुम्हाला एकच सांगेल, बघा कामाला मतदारसंघातलं एक गाव स्वतंत्र गाव म्हणून बाबासाहेब गिरणाच्या पुढे गाव आहे, स्वतंत्र गाव म्हणजे.
म्हणून डॉमिनेट करत असाल तरी पण माझे सर्व पाठीराखे भक्कमपणे माझ्या पुढे उभे आहेत, जे सुसंस्कृत आहे, ज्यांना घरातून चांगले संस्कार मिळालेले आहेत. एक महिलेचा आदर करायचा, तिला पाठीशी बळ द्यायचं आणि तिला पुढे चल म्हणायचं, असे हजारोंच्या संख्येने माझे बांधव आज या निवडणुकीसाठी आणि पुढच्या पाच वर्षासाठी मतदारसंघात काम करण्यासाठी सज्ज आहेत. त्याच्यामुळे ही गुंडशाही, दडपशाही ही आपण आता चालू द्यायची नाहीये. जे कोणी इथे अगदी मन मारून, म्हणजे आज अनेक लोकांना या सभामंडपात यायची आणि मला पाठिंबा देण्याची इच्छा आहे, परंतु काही कारणास्तव येऊ शकत नाही. माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी खुलेआम यावं. ही लोकशाही आहे, ही काही हिटलरशाही नाहीये. त्याच्यामुळे आपण सर्वांनी भरभरून आशीर्वाद व प्रेम येत्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हावर द्यावं आणि या विधानसभा, या महापालिका क्षेत्र, या सर्व परिसराचा विकास करण्यासाठी, कारण मला एकच राजकारण येतं ते म्हणजे विकासाचं आहे. विकास करायचा, विकासावर मतं मागायची, एवढंच मला कळतं, दुसरं मला काही कळत नाही. बाकीचं घाणेरडं राजकारण, एका महिलेला कुठे कुठे काय काय बोलून यांनी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे, तर जनता त्याला उत्तर देईल, मला उत्तर द्यायची आवश्यकता वाटत नाही. त्याच्यामुळे आपण सर्वजण खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे राहा. येत्या वीस तारखेला महायुतीचा घड्याळ या चिन्हावर भरभरून आशीर्वाद व प्रेम द्या, एवढीच नम्रतेची विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
तुम्हाला डोक्यावर घेतलंय, त्यांचा विकास, त्यांचे जे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला आणि राहिलेले प्रश्न तरीच नेण्यासाठी एकदा सरोजताईंना आमदार करा, आमदार करा, आमदार करा. मला जाहीरपणे देतो, निश्चितपणे सरोजताई जरी वयाने लहान असले, आमदार आहेत, वयाने लहान आहे, अनुभव थोडासा, वडिलांचे निधन होऊन अनेक वर्ष आली, तेव्हा मला वाटतं की सहा सात वर्षाचा असते, माझे आमदार बाबुराव सोमाय यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा यांचं वय सात आठ वर्ष होतं, काही कळत पण नव्हतं. पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा आशीर्वाद, या देवळाली मतदारसंघाच्या माता भगिनीचा आशीर्वाद, ज्येष्ठ सर्वजांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी पुढे चाललेलं आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र वडनेर तुम्हाला आपल्या नागरिकांना, माता भगिनींना, ज्येष्ठांना विनंती करतो, खरं तुम्हाला तुमच्या परिसराचा विकास पाहिजे असेल तर एका वीस तारखेला अनुक्रमांक दोन घड्याळ समोर मतदान दाबून दुसऱ्या मतदान दाबून सांगा व त्यांना प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.